36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्र शासनाद्वारे दरवर्षी यशवंत पंचायत राज अभियान बक्षीस योजना राज्यातील ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी राबवण्यात येत असते. स्पर्धेतील सर्वोत्तम पंचायत समितीच्या निवडणुकीकरिता विभागस्तरीय मूल्यमापन समितीद्वारे पंचायत समिती तिवसाच्या कामकाजाची तपासणी करण्यात आली होती. पंचायत समिती तिवसा अंतर्गत सामान्य प्रशासन विभागाद्वारे महिला बालकल्याण, आरोग्य, कृषी, पाणीपुरवठा, मनरेगा, शिक्षण, वित्त, पशुसंवर्धन, समाजकल्याण विभागाद्वारे, पंचायत विभागाद्वारे, परिषद विभागाद्वारे राबवण्यात आलेल्या योजनांची तपासणी विभागस्तरीय मूल्यमापन समितीनं केली होती. पंचायत समितीनं केलेल्या गुणदानानुसार विभागातील पाचही जिल्ह्यातील एकूण 56 पंचायत समित्यांपैकी पंचायत समिती तिवसाला सर्वाधिक गुण मिळाल्यामुळे पंचायत समिती तिवसा अमरावती विभागामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र ठरली आहे. तिवसा पंचायत समिती गटविकास अधिकारी श्री अभिषेक कासोदे आणि सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग यांनी आनंद व्यक्त केला. पंचायत समिती सभागृहामध्ये 1 एप्रिल 2025 रोजी आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. गटविकास अधिकारी यांनी राज्यस्तरीय स्पर्धेकरिता यापेक्षा जास्त जोमाने काम करण्याचं आवाहन पंचायत समिती तिवसाचे अधिकारी कर्मचारी यांनी केलंय. या कामगिरीसाठी संजिता महापात्र, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, श्रीमती प्रीती देशमुख, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा अमरावती, सौ कल्पनाताई दिवे, पंचायत समिती तिवसा माजी सभापती तसेच पंचायत समिती सर्व माजी पदाधिकारी यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.